नमस्कार, जी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा या लेझर या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
कर्जत तालुक्यातील कोरेगाव येथे स्वाभिमानी यात्रेचे जोरदार स्वागत करण्यात आले. आमदार रोहित पवार यांच्यासाठी युवकांनी पुढाकार घेत सिद्धटेक येथील सिद्धिविनायकाला साकडे घालून वारी विचारांची, नव्या पर्वांची आणि निष्ठावंतांची ही स्वाभिमानी यात्रा काढली आहे. आज सातव्या दिवशी या यात्रेचे कर्जत तालुक्यातील कोरेगाव येथे आगमन होताच ग्रामस्थांच्या वतीनं जोरदार स्वागत करण्यात आले. या वारीसाठी सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुभाष गुळवे हे आवर्जून उपस्थित होते. ही स्वाभिमानी यात्रा गावामध्ये गेल्यावर त्या ठिकाणी मंदिराची स्वच्छता, त्याचप्रमाणे वृक्षारोपण करून स्वाभिमानी यात्रेचे महत्त्व उपस्थितांना सांगण्यात येते.
चतुर्थीच्या दिवशी सिद्धिविनायकच्या चरणी सिद्धटेक या ठिकाणी सिद्धिविनायकाच्या चरणी नतमस्तक होऊन या यात्रेला सुरुवात झालेली आहे. या यात्रा कर्जत तालुक्यातल्या 100 गावातून जाणार आहे आणि जवळपास 18 ते 20 मुक्काम करत ही यात्रा या कर्जत तालुक्यातून.
यासाठी आजपर्यंत जी काही कोरेगावमध्ये दादांच्या माध्यमातून कामं झालेत त्या कामांचा नामोल्लेख मी करणार आहे.
आज स्वाभिमानी यात्रा वारी विचाराची, नवी पर्वाची, निष्ठावंताची ह्या वारीसाठी जे सर्वजण आमच्या गावामध्ये आलेले आहेत की स्वतःचं 20 दिवस देऊन सगळं घरदार सोडून त्यांचं आधी मनापासून स्वागत करतो की जो माणूस कामाचा आहे त्या कामाच्या माणसासाठी सर्वांनी आपापला वेळ देऊन 20 दिवसासाठी आलेले आहेत, त्यांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. आणि दादांनी काय काय काम केलेलं आहे ते आत्ताच आमचे माजी सरपंच काकाभाऊ शेळके यांनी सांगितलेले आहे. पण त्यांच्याकडनं काय एक दोन काम हुकलेली राहिलेली दिसून तेवढी सांगतो, दादांनी दिलेली अजून बी आहे. रजपूतवाडी ते कर्जत ते रजपूतवाडी एक दादांनी पहिल्या वर्षी एक रोड दिलेला आहे डेरेमाळ्यातून, तो एक रोड झालेला आहे. रजपूत माळ्यासाठी दादांनी 15 लाख रुपये डीपीसाठी दिलेली, त्या डीपीचंही काम झालेलं आहे. आमच्या वार्डामध्ये एक अडसूळ वस्ती म्हणून नाही, तिथं आत्तापर्यंत लाईटच गेलेली होती, त्याच्यासाठी आत्ता दादांनी 2 लाख रुपये निधी टाकलेला आहे आमदार निधीतून. असे दादांनी अजून बी राहिलेले असते बहुतेक काम आमच्याकडून विसरून दादा देतेच आणि हा आमच्या ध्यानात बी राहिला तेवढी दादाची काम.
त्याच्यामुळं अजून जे राहिलेली कामं आहेत विशेष करून ती आता सरपंचांनी सांगितलेली आहेत. आणि बहुतेक आणि आमच्या गावामध्ये सगळ्या वार्डांमध्ये ते 5 लाख रुपयाचे लॅम्प बसवले. मी अगोदरच म्हणलं होतं, हा सांगितलंय. आमच्या कोरेगाव मधला आमच्या टाकीपासून रजपूत मायाकडे जाणारा एक रोड आहे, तो एक प्रस्तावित आहे. त्याच्यासाठी दादा लवकरच निधी देतील. आणि दोन्ही तालुक्यातल्या प्रत्येक गावात गेल्यावर दादांकडे मागणी होती, काम व्हायला जरा उशीर लागतो. त्यावेळेस दुसरे बारके दादा आलेले, एकाच गावाची मागणी, बहुतेक कामं पाटकिनी मंजूर होती अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठिकाणी आलेले आहे. त्या निमित्तानं जमलेले सर्व कोरेगाव परिसरातील ग्रामस्थ आणि या ज्यांनी वारी या ठिकाणी आयोजित केली असे सर्वच स्वाभिमानी यात्रेचे शिलेदार आमदार रोहितदादा पवार यांच्या संकल्पनेतून किंवा मार्गदर्शनाखाली म्हणा ही वारी या ठिकाणी चालू आहे. आज वारीचा हा 7वा दिवस या ठिकाणी आहे. जवळपास श्री क्षेत्र सिद्धटेक येथून गेल्या शनिवारी ही वारी चालू झाली. आम्ही जवळपास पहिल्या दिवसापासून आहे, एक दिवस नव्हतो, पण प्रत्येक गावात या वारीमध्ये इतका उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आबा या ठिकाणी दादांनी आता आमच्या पहिलवानांनी सांगितलं, म्हणजे माझ्या सरपंचांनी सांगितलं की 7-8 कोटीचा निधी दिलाय, पण मी आता प्रत्येक गावात बघतोय, प्रत्येक ठिकाणी कोटीच्या पुढंच आकडे येत आहेत. प्रत्येक गावातले कार्यकर्ते सांगतात आमच्या गावाला एवढं दिलंय. म्हणजे पहिला आमदार आहे की एवढा निधी खेचून आणणारा तालुक्यामध्ये माझ्या माहितीने मी पाठीमागच्या आमदारांबरोबर होतो.
200 सायकल.
सायकलचा तर विषय आहेच. या ठिकाणी दादांनी सांगायचं तात्पर्य कोणत्या क्षेत्रात काम केलं नाही असं क्षेत्रच ठेवलं नाही पहिलवान. आध्यात्मिक क्षेत्रापासून महिलांपासून तुमचं कोणतंही क्षेत्र असू द्या, आरोग्याचं क्षेत्र असेल, वेगवेगळ्या प्रकारची कामं या ठिकाणी दादांनी केलेली आहे. या ठिकाणी शब्द देतो की आम्ही इथून पाठीमागे जसं काम केलंय तसं ह्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली कोरेगाव परिसरातून पंचक्रोशीतून भरभरून असं दादांच्या झोळीमध्ये मतांचं दान टाकू आणि दादांचं बळकट करू.
त्यापेक्षाही 100 पटीने रोहितदादांचा कामाचा उद्देश जितका क्लिअर आहे तो सर्वसामान्य जनतेच्या मनात बसलेला आहे. स्वाभिमानी यात्रेच्या माध्यमातून आपण त्याला एक उजाळा देत आहोत. आत्ताच काकाभाऊ शेळकेंनी सांगितलं, श्रीमंत आबा शेळकेंनी सांगितलं, गावामध्ये 8 ते 10 कोटीचा निधी आलेला आहे. माझ्या पण काकाभाऊ पाहण्यानुसार आत्तापर्यंत जितके आमदार झाले, कोरेगावमध्ये पहिल्या पंचवार्षिकमध्ये एवढा मोठा निधी कुठल्याही आमदाराच्या माध्यमातून आलेला नाही.
साधारण तात्यासाहेब उपाध्यक्ष असताना पण मोठ्या प्रमाणात निधी आलेला होता. त्याच्यानंतर कदाचित ही पहिलीच वेळ आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या मोठ्या गावाला निधी मिळालेला आहे.
बऱ्याच वेळा आताशी कुठेतरी एक चांगली सुरुवात झाली आणि मग चांगली सुरुवात झाली असताना खंडीच्या वर्णात जर ही लोक ही मुतत असतील तर सगळ्यात ती वाईट आहे. आणि म्हणून दादाच्या पाठीशी आपल्याला उभं राहावं लागणार आहे. येणारी पिढी घडवायची असेल, तिच्यावर चांगले संस्कार करायचे असेल, त्यांचं जीवनमान उंचवायचं असेल, त्यांना आयुष्यात स्थैर्य द्यायचं असेल तर रोहित दादाशिवाय त्याला पर्याय नाही. एवढंच या निमित्ताने.
आणि यात्रेचं आगमन झालं आणि त्या निमित्ताने मला या ठिकाणी दर्शनही झालं आणि आपल्या सर्वांच्या या स्वाभिमानी यात्रेमध्ये सहभागी होता आलं, त्याबद्दल मी प्रथमतः या स्वाभिमानी यात्रेच्या सर्व स्वाभिमानी कार्यकर्त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जी संकल्पना आदरणीय रोहितदादा पवार यांच्या कुशल कार्य जी आपण ज्या पद्धतीनं या यात्रेच्या माध्यमातून गावोगावी जाऊन जे सर्वांना दादांच्या कार्याचा आढावा देत आहात, ते वास्तविक पाहता आता बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी अतिशय रोहितदादाच्या बाबतीमध्ये जे त्यांची काम करण्याची पद्धत आहे आणि असा नेता या कर्जत जामखेडला लाभलाय, खरंच आपण नशीबवान आहोत. कारण गेली 20 वर्षापासून मी या पवार फॅमिलीशी आणि बारामती ॲग्रोशी काम करत असताना रोहितदादा पवार यांचं काम मी गेली 2009 पासून आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. आणि जो माणूस 18-18 तास काम करतो आणि काम करत असताना कुठल्याही पद्धतीचा मनामध्ये हेतू अतिशय स्पष्ट असतो आणि असा नेता आपल्याला लाभला आहे आणि त्याच नेत्याचं या ठिकाणी आपण सर्वजण कौतुक करत आहात. भविष्यामध्ये पण असं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीनं नेतृत्व करणार आहात. आपण सर्वजण त्यांना आशीर्वाद देणार आहात आणि या थोरा मोठ्याचे आशीर्वाद घेऊन रोहितदादा खरंच या महाराष्ट्राचं चांगल्या पद्धतीचं नेतृत्व करतील आणि तुम्हा आम्हा सर्वांची सेवा पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीनं करतील. आपण असंच आदरणीय रोहितदादा पवार यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहून या स्वाभिमानी यात्रेच्या माध्यमातून गावोगावी जाऊन जे तुम्ही सर्व कल्पना या ठिकाणी मांडलेली आहे आणि रोहितदादाच्या कामाचा आढावा ज्या पद्धतीनं गावोगावी जाऊन देत आहे, खरंच कौतुकास्पद आहे. अशी यात्रा मी तर अजून कुठल्या मतदारसंघामध्ये निघली आणि स्वतःहून तुम्ही याच्यामध्ये भाग घेत आहात, त्याबद्दल खरंच सर्वांचा या ठिकाणी मनापासून आभार. आणि पुन्हा एकदा सर्वांना या स्वाभिमानी यात्रेच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि.